सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार. आज ह्या सेवापूर्ती कृतज्ञता सत्कार सोहळ्यास आपण सर्वजण उपस्थित झालात, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज माननीय श्री रामदास हिरामण गायकवाड, उपक्रमशील, विद्यार्थीप्रिय, आदर्श शिक्षक, जिल्हा परिषद आदर्श शाळा, पाळेपिंपरी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आपण दिनांक 30 जून 2025 रोजी शासनाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत असून गेले 38 वर्षे शैक्षणिक क्षेत्रात अनमोल योगदान दिले. त्याबद्दल आपल्या कार्याचा सन्मानपूर्वक गौरव करण्यात येत असून आपल्या जीवन प्रवासावर या चित्रफितीद्वारे प्रकाश टाकण्याचे काम करूयात.
श्री रामदास हिरामण गायकवाड सर म्हणजे एक हसतमुख व्यक्तिमत्व, निर्भीड वैचारिक शैली, उत्तम संघटन, आदर्श शिक्षक, प्रशासनाची उत्तम जाण असणारे उपक्रमशील शिक्षक, अशा अनेक भूमिका आयुष्याच्या रंगमंचावर साकारणारे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा जन्म 17 मार्च 1968 आणि सरकारी तारीख 10 जून 1967 रोजी निसर्गरम्य असलेल्या बिलवाडी या गावी झाला. त्यांचं शालेय शिक्षण शासकीय आश्रमशाळा खिराड येथे झाले. त्यांचे बालपण हे सवंगड्यांमध्ये विटी दांडू लगोरी न खेळता आजोबांच्या संगतीत गेले. त्यांचे आजोबा त्यांना रामायणातील, महाभारतातील खूप छान छान गोष्टी सांगत. म्हणूनच त्यांच्यावर धार्मिकतेचा तसेच वारकरी संप्रदाय विचारांची देण ही त्यांच्या आजोबांनी दिलेल्या संस्काराची शिदोरी आहे आणि ती धार्मिक वारकरी संस्कारांची शिदोरी ते आजही सांभाळत आहेत. त्यांच्या बुद्धिमत्तेची प्रचिती त्यांच्या लहानपणीच आली होती. म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, याची प्रचिती लहानपणीच आली होती. गायकवाड सर प्राथमिक वर्गात असतानाच रामायणातील कथाभागांवर नाटिका तयार करून आपल्या वर्गसवंगडांबरोबर शालेय सांस्कृतिक कार्यक्रमात सादर करत व शिक्षकांचे कौतुकाची थापही मिळवत. पुढे त्यांचे माध्यमिक शिक्षण इयत्ता सहावी ते दहावीपर्यंतचे KRT high school, Wani येथे झाले. लहानपणापासूनच अतिशय प्रखर बुद्धिमत्तेचे असलेले सर प्रत्येक वर्गात प्रथम क्रमांक कधीच चुकवत नाही. हुशार विद्यार्थी म्हणून शाळेत सर्व शिक्षकांचा लाडका विद्यार्थी ते राहिले. त्यांनी चित्रकला स्पर्धेत अनेक बक्षिसे या काळात पटकावली. सन 1985ला दहावी चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण झाले. पुढे त्यांनी D.Ed हे आदर्श अध्यापक विद्यालय, नाशिक रोड, ते आजचे भव्य जोशी विद्यालय आहे, येथे त्यांनी सुंदर हस्ताक्षर, छान चित्रकला व प्रभावी वक्तृत्व या अंगभूत गुणांमुळे आदर्श विद्यार्थी म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. हा आदर्श विद्यार्थी उत्कृष्ट फलक लेखनासाठी खूप प्रसिद्ध होते आणि आजही आहेत. त्यांनी 1987मध्ये D.Ed ही पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण झाले.
पुढे नोकरीची सुरुवात त्यांची आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत झालेल्या निवड परीक्षेत गुणवत्ता यादीत सातवा क्रमांक मिळवून दिनांक 25 डिसेंबर 1987 रोजी शासकीय आश्रमशाळा डोलारे, तालुका सुरगाणा येथे प्राथमिक शिक्षक म्हणून सुरुवात झाली. त्यांनी इयत्ता पाचवी ते सातवीच्या वर्गांना गणित व विज्ञान विषयाचे उत्तम अध्यापन केले. अध्यापनात अनेक युक्त्या, मलाया सोप्या करून शिकविण्याची हातोटी असल्याने विद्यार्थ्यांचे ते आवडते शिक्षक म्हणून त्यांची ख्याती होती व आजही आहे. आज अनेक विद्यार्थी वकील, प्राध्यापक, डॉक्टर अशा अनेक पदांवर काम करत आहेत. याच काळात त्यांच्या हातून झालेले एक समाजकार्य ते म्हणजे आदिवासी विकास प्रकल्पाकडून दरवर्षी राबविण्यात येणारा जनजागृती सप्ताह. या कार्यक्रमातील नाटिकांचे स्वतः लेखन करून परिसरातील गावागावात अंधश्रद्धा निर्मूलन असो की व्यसनमुक्ती, शिक्षण या महत्त्वाच्या विषयांवर जनजागृतीचे मोलाचे समाजकार्य त्यांनी केले. म्हणजेच श्री गायकवाड सर हे एक उत्तम लेखक, नाटककार आणि संवादक सुद्धा आहेत. त्यांनी 26 सप्टेंबर 1992 रोजी या सेवेला स्वेच्छेने राजीनामा देऊन दिनांक 28 सप्टेंबर 1992 रोजी निवड मंडळाकडून जिल्हा परिषद नाशिक जीप शाळा भोरमाळ, तालुका सुरगाणा या शाळेवर नव्याने जिल्हा परिषद नाशिकचा श्री गणेशा केला. दिनांक 28 सप्टेंबर 1992 ते 9 जुलै 2012 या 20 वर्षाच्या काळात अनेक उल्लेखनीय कामे केलीत. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात सलग सहा वेळा प्रथम व तीन वेळा द्वितीय क्रमांक मिळवून दिला. हे काम क्वचित शिक्षक करू शकतात. त्यातील एक शिक्षक म्हणजे श्री गायकवाड सर. स्मार्ट PT प्रशिक्षणात उत्तम फलक लेखन, एकपात्री प्रयोग आणि शैक्षणिक भारूड सादर करून त्यांना गावकरी या प्रसिद्ध वृत्तपत्राचे संपादक माननीय दत्ता सराफ यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. त्यांनी विद्यार्थ्यांचे बौद्धिक विकासाबरोबर शारीरिक विकासासाठी सुद्धा स्वतः उत्तम योग प्रशिक्षणाचे धडे गिरवून उत्तम प्रशिक्षक बनले. दुसऱ्याला देण्याची दानदव खूप कमी लोकांकडे असते. गायकवाड सर यातलेच. त्यांनी स्वखर्चातून शाळेची रंगरंगोटी, फुलझाडांची लागवड करून घोडांबे या शाळेला तालुक्यातील सर्वांग सुंदर शाळा म्हणून बहुमान मिळवून दिला. असे आपले उदार मनाचे, शाळेला सर्वस्व मानणारे श्री गायकवाड सर या सर्वांचे फलित म्हणजे त्या परिसरातील घोडांबे हे शाळा पहिली शाळा ठरली इयत्ता सातवीपर्यंत वर्ग असणारी. याचे श्रेय फक्त जाते श्री गायकवाड सरांना. त्यानंतर आशा प्रकल्प अंतर्गत स्वयंअध्ययन शैक्षणिक साहित्य निर्मिती या राज्यस्तरीय शिक्षक प्रशिक्षणासाठी ठाणे जिल्ह्यातील ग्राममंगल शिक्षण संस्था येना, तालुका डहाणू येथे निवड झाली.
माननीय निलेशजी निमकर यांच्या उत्तम मार्गदर्शनाखाली शैक्षणिक साधनांचा अध्यापनात प्रभावी वापर व शैक्षणिक साहित्य निर्मिती याचे यशस्वीपणे प्रशिक्षण पार पाडले व पथदर्शी शाळा म्हणून शाळेची राज्यात निवड झाली. शाळेत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणारे ते एक उपक्रमशील शिक्षकांमध्ये त्यांचे नाव अग्रस्थानी होते आणि आजही आहे. स्वयंअध्ययन, शैक्षणिक साहित्य निर्मिती व वापर या विषयावर जिल्हाभर अनेक कार्यशाळा त्यांनी घेतल्या व तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून प्रभावी मार्गदर्शन केले. इतर व्यवस्थापनांच्या शाळांमध्येही कार्यशाळांचे आयोजन केले. त्यांच्या शैक्षणिक कार्याचा आलेख उंचावतच होता. त्यातच अजून एक मानाचा तुरा ववला गेला. ते कार्य म्हणजे ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथे राज्यस्तरीय शैक्षणिक साहित्य प्रदर्शनातील सहभाग. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री माननीय रामकृष्ण मोरे यांच्याकडून विशेष कौतुकाची थाप मिळाली. असे सारे शैक्षणिक कार्य चालू असताना त्यांच्यावर एक कौटुंबिक मोठा आघात झाला. अचानक त्यांच्या पत्नीचे अपघाती निधन झाले. त्यामागे लहान लहान तीन मुली आणि फक्त 3 महिन्याचा मुलगा यांची जबाबदारी पडली. आयुष्य पूर्णपणे कोलमडून गेले. यात माननीय दिलीप गोविंदजी साहेब, गटशिक्षकाधिकारी सुरगाणा व संपूर्ण शिक्षण विभागाने पाठीशी उभे राहून खंबीर साथ दिली. अशा मोठ्या संकटांवरही मात करत त्यांनी एका वर्षाच्या आत स्वतःला सावरत अलंगुन येथे जिल्हास्तरीय कार्यशाळेत 10 दिवस उत्तम मार्गदर्शन केले. यालाच म्हणतात शिक्षण हेच माझे पंढरपूर मानणारे अवलिया शिक्षक श्री गायकवाड सर. आता त्यांचे कुटुंबाला आधार देणाऱ्या त्यांच्या दुसऱ्या पत्नी सुलोचनाताई, त्यानंतर त्यांचे दोन जावई, तीन मुली व एक मुलगा व गोडगोड दोन नातवंड असा त्यांचा आनंदी परिवार त्यांच्यासोबत आहे. पुढे त्यांनी सेतू शाळेसाठी अभ्यासक्रम निर्मितीसाठी गणित विषयाचे सदस्य म्हणून 10 दिवसांची निवड करण्यात आली आणि अभ्यासक्रम निर्मितीचे काम यशस्वीपणे पार पाडले. त्यानंतर दिनांक 10 जुलै 2012 रोजी कळवण गटात पाळे पिंपरी या शाळेवर हजर झाले. कळवण गटातील कार्यकाळ 13 वर्षांचा झाला. त्यांनी पाळे पिंपरी शाळेला 2012-13 मधील विज्ञान प्रदर्शनात मांडलेले शैक्षणिक साहित्य हे तालुका व जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक पटकावले. पहिल्यांदाच आपल्या कळवण तालुक्याचे प्रतिनिधित्व राज्यस्तरावर केले, ते नागपूर येथे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात सहभागी होऊन. श्री गायकवाड सरांनी त्यांच्या सहकार्याने शाळेत रंगरंगोटी करून शाळा डिजिटल केली, स्वतः नकाशे काढले, त्याचबरोबर भिंतीचित्रे काढून शाळा सुशोभित केली. जिल्हा परिषद शाळेत तालुक्यात पहिल्यांदाच स्नेहसंमेलनाची सुरुवात केली. स्वतः एक उत्तम नाटककार, लेखक असल्याने छोट्या छोट्या नाटिका बसून आपल्या सहकारी शिक्षकांसोबत अभिनय करून गावकऱ्यांना मनोरंजनातून हसवून पण डोळ्यात अंजन भरून प्रबोधनाचे समाजकार्य केले. उत्तम लोकसहभाग मिळून शाळेसाठी प्रशस्त क्रीडांगण बनवले. 13 वर्ष बीएलओचे उत्तम काम त्यांनी केले. केंद्रात नियमितपणे सीआरसीचे सुलभक म्हणून मार्गदर्शन केले. श्री गायकवाड सरांच्या कामाविषयी सांगावे तेवढे कमीच. श्री गायकवाड सरांनी सुमारे 38 वर्ष शिक्षण क्षेत्रात सेवा केली.
आणि 30 जून 2025 रोजी शासनाच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. तरी अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला सलाम. आई भगवतीच्या चरणी प्रार्थना करते की सरांचे पुढील जीवन आरोग्यदायी व मंगलमय जावो, हीच सदिच्छा. धन्यवाद.